सगळ्यांना. तर मला बरेच ताईंचं मला मॅ म्हणजे कमेंट आली, ताई तुम्हाला पिशव्या आहे ते शिवायला दाखवा की. तर मी पिशव्या मला मी बाहेरून घेते बरं का, मी स्वतः काही कट करत नाही. मी बाहेरून घेऊन बाहेरून असं सगळं साहित्य कट केलेलं येतं या, कारण पार्ट वेगवेगळं आहे. तर मी फक्त शिवायचं काम करते या. तर तुम्हाला दाखवते मी. तर ही बघा बघा असं येते आपल्याला. आणि ही ही पट्टी येते एवढ्या म्हणजे बंदाला लावायला, आणि ही साईडचं आहे, काय कमी जास्त नाही, मोठ्याच आहे त्या, कारण पिशव्या मोठ्याच आहेत त्यामुळे ह्या पट्ट्या येते त्याला जोडायला.
मोठं जाते एक साईड. हम्म.
तर ही पट्ट्या ज्या आहेत ना पूर्ण अखंड आहे बघा सगळं ही. तर ही ठेवते बाजूला, तुम्हाला आता नंतर मी कट करून घेतलेलं सगळं दाखवते. ही नाही तुम्हाला आता ही ही कारण कट करून घेतलंय मी सगळं. आता ह्याला दाखवायचं म्हणलं टाइम लागणार आहे, मला दाखवते मी. तर हे बघा ही पट्टे ते बघा अशा लावायच्या दोन्ही साईडला, पिशव्याच्या साईडला लावणार आहे त्या. तर ह्याचा मध्य करून घेतलाय बरं का मी, असं चुटक्या मारून घ्यायच्यात बारक्या बारक्या बघा, म्हणजे मध्य तर कळतंय म्हणजे कसं शिवायची पिशवी. आणि ही पूर्ण पिशवीचं हे असं आहे कट होऊन आपल्याला आलेलं आहे सगळं. आणि ही पण मी काय केलंय असं जुळवलंय सगळं, आणि इथं थोडं थोडं कट मारले ते, कारण मध्ये यायसाठी मी कट मारून घेतलाय. आणि इथं बंद बसवायसाठी पण मी इथं कट करून घेतलंय असं, ठीक आहे, असं घेतलंय कट करून, इथं बारीक बारीक चुटक्या मारून घेतले ते मी.
हम्म.
तर ही सगळ्या पिशव्या मी कट करून असं जुळवून सगळं घेतलेलं आहे. आणि त्याला बंद पण सगळं आयतं येतंय, सगळं लेस बीस सगळं येतंय. तर मी तुम्हाला दाखवते शिवताना सगळं पिशवी कशी शिवायची या. तर आता ही ठेवते बाजूला आणि आपण आता पिशवी शिवायला घेऊ. बघा लेस आहे त्या, ही ही लावायची वरच्या बाजूची लेस आहे, मला दाखवते मी. आणि ही जी आहे ती बंदाला लावायची लेस आहे. तर पहिलं तर आपण आधी पिशवीचं सांगते तुम्हाला पहिलं म्हणजे. आता ही इथंच ठेवते आता. आता ह्याला दोन बाजू आहेत, त्या ही बाजूच्या आतमध्ये करायची आणि ही चमकती बाजू आहे ती बाहेर करायची. तर आपल्याला ती बंद जे आहेत ना सगळं बाहेरल्या बाजूने बसवून घ्यायचं या. आणि बंद बसवताना ना तिथे एका असं दोन बोटाचं अंतर ठेवायचं बंद बसवताना, म्हणजे ती चुटका मारल्यापासून ठेवायचं. तर चला आपण बंद बसवून घेऊया आता. बंद बसवायचं पण बघा ह्या जे आपण ती हे तर खुंजी केलेले ना तिथनं खाली मला वाटतं थोडंसं अंतर ठेवायचं आपलं बंद बसवायला. आणि ही लेस बसवून घ्यायची अशी, तेवढी जागा ठेवायची आता ह्याला बसवायला. ती ती पिशवी घे आपलं खोकं घे, पण बंद लागणार आहे असं. तर ही बंद जे आहे ना ह्याच्या खाली ठेवून द्यायचं असं आपल्याला, एक अर्ध्या अर्ध्या इंचाचं आतमध्ये घालायचं थोडं उगं, आणि ते घालायचं. आणि हीच बाजू आहे ना फिरून अजून अजून माघारी अशी वळवून घ्यायची आपल्याला. आणि आता जे जेवढं आतमध्ये वरल्या बाजूला घातले ना आता बसवताना आपण तेवढीच बाजू तिथं पण ठेवायची अशी थोडीशी. आणि ह्याच्यावर ना असं थोडंसं हे करून घ्यायचं.
अंतर नाही ठेवायचं बरं का, एवढं अंतर राहिलं पाहिजे का. आणि आता ही पण बंद आपल्याला त्याच पद्धतीने बसवून घ्यायचं. अजून ह्याच्यात तेवढंच घालायचं. अजून बंदावर फेर ह्या फिरशी अजून ही पिशवी अशीच माघारी फिरवायची, याला तोडायचं नाही, काय नाही, कुठं काय नाही. त्याच्यामुळं लय असं कुठं होत नाही, तोडलं नाही तोडल्यावर. अजून ही इथं थोडंसं आतमध्ये राखायचं. आणि आता आपण इथून जे राखलं होतं ना त्याच्यावर अजून इथं कट करून घ्यायचं थोडंसं, ही लेस अशी कट करून घ्यायची. आणि आता ह्या जॉईंटवर केलेलं मागं मोरं करून असं बंद बसून घ्यायचं आपल्याला पूर्ण. आता दोरं बिरं काय ते तर तुम्हाला माहितीच असेल आता. आणि जी लालवाली जी लेस आहे ना आता ही आता ही लालवाली लेस जी आहे ती इथं बसवून घ्यायची अशी वरल्या बाजूला. आणि ह्याला अजून एक आणि ह्याच पद्धतीने अजून ही आपण बाजूला लेस बसवून घ्यायची अशीच. आता ही पण झाली बघा बसून आपल्याला. आणि आता ही पिशवी अशीच ठेवायची. आणि ही दोन जी पाय आपल्याला जोडायचे ना बाजूचं बॉक्स बनवायला, आता ती पण इथं ठेवून घ्यायचं आता, कारण खुणा तर आपण करून घेतलेलं आहे त्या, म्हणजे दोन्हीकडं थोडं थोडं जोडून घ्यायचं. आता हे अर्ध्या अर्ध्या थोडंसं, अर्धे पण नाही तेवढं पण लय होतं या, एक एक टीप घालायची आणि जोडून घ्यायची. आता ही बघा, ही चमकती बाजूची मी आतमध्ये केली असं, आणि न चमकती बाजू वर ठेवली आहे. तर आपल्याला चमकती बाजू आता वर झाली बरं का ह्याची खालच्या पिशवीची ही. आता आपल्याला हीच घडी अशी करायची आणि अशी टीप घालून घ्यायची, असं मध्ये धरायचं आणि ह्याला टिपा घालून घ्यायच्या. आणि एक्स्ट्रा उरलेला उरलेला आहे ना ते काढलेल्या साईडच्या पट्ट्या आहेत ना, ते अशा मुडकून घ्यायच्या आतमध्ये. आता ही पण तुम्हाला दाखवते.
बरोबर झालं बघा.
जशा दोन बाजू शिवल्या ना तशा आता
ही पण दोन बाजू शिवून घेतली. आता ह्या बाजू शिवून घेतल्या ना तशा त्या पलीकडल्या पण दोन्ही पण बाजू शिवून घ्यायच्या.
त्या पाच बाजू शिवून घ्यायच्या.
आता दोन्ही बाजूला बघा जोडून झालं या. तर आपल्याला ही लाल वाली लेस जी आहे ना आपल्याला जोडून घ्यायची, लावून घ्यायची. तर हे असं ठेवायचं बघा ह्याच्यावर, दोन्ही बाजून समान आलं पाहिजे असं. आणि ह्याला असं मुडपून टिप घालून घ्यायची अजून ह्याच्यावर, आणि असं कट करून घ्यायचं. अजून पण तुम्हाला अजून एक दाखवते हे अजून जोडताना, ज्याच्या कुणाला लक्षात येत नाही त्यांनी ध्यान ठेवून बघा. हे बघा, हे दोन लेसी मी अशा लावून घेतले बघा लालवाल्या. तर आता इकडे जेवढे बसले अशा बसलेत ना तसाच मी इकडे पण बसवून घेणार आहे आता. आणि पूर्ण पिशवी झाल्या दाखवते तुम्हाला. पिशवी तयार आहे बघा शिवून अशी. आणि मस्त असा एक गोट पण घातला याला, आणि इकडून पण बसवलंय असं, आणि इथं वरून पण अशी लेस बसवली आहे. ही लेस बसवून झाली सगळी आणि पिशवी आपली तयार आहे. तर माझी पिशवी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, कमेंट करा विसरू नका मेन म्हणजे, आणि शेअर करा बरं का. तर चला, पिशवी माझी कशी वाटली अजून एकदा सांगा. चला बाय.